श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे सत्ताविसावा सर्ग वाचूया. समरांगणात कुपित झालेल्या त्या रावणकुमाराने वरदान म्हणून प्राप्त झालेल्या सूर्यतुल्य तेजस्वी बाणांनी श्रीरामचंद्रांच्या सर्वांगावर जखमा केल्या. ज्याप्रमाणे दोन पर्वतावर जलधारांचा वर्षाव व्हावा त्याप्रमाणे त्या दोन नरश्रेष्ठ वीरांवर नाराच कोसळू लागले. त्या अवस्थेतही ते दोन वीर सुवर्णपंखी तीक्ष्ण बाण सोडू लागले. ते कंकपत्रयुक्त बाण आकाशात पोहोचून रावणकुमार इंद्रजिताला क्षतविक्षत करून रक्तरंजित होऊन जमिनीवर कोसळवीत होते. बाणसमूहांनी त्या दैदिप्यमान झालेल्या ते दोघे नरश्रेष्ठ वीर आपल्यावर कोसळणाऱ्या सायकांवर भाल्यांचा मारा करून ते भेदून टाकीत होते. जिकडून तीक्ष्ण बाण येताना दिसत होते त्या दिशेला ते दोघे बंधू दशरथ कुमार श्रीराम लक्ष्मण आपली उत्तम अस्त्रे सोडित होते. अतिरथी वीर रावणपुत्र इंद्रजीत आपल्या रथातून सर्व दिशांना संचार करीत होता. मोठा कौ मोठ्या कौशल्याने तो अस्त्रांचा मारा करीत होता. त्याने आपल्या धारदार बाणांनी त्या दोन दशरथ कुमारांना घायाळ करून सोडले. त्यांच्या सुवर्णपंखी सुदृढ सायकांनी अत्यंत गा घायाळ झालेले ते दोघे वीर दशरथ कुमार रक्तबंबाळ होऊन फुललेल्या पलाश वृक्षाप्रमाणे दिसत होते. इंद्रजिताचे वेगपूर्ण गती, रूप, धनुष्य आणि बाण यातले काहीही कोणा कोणीच पाहू शकत नव्हते. मेघमालेत लपलेल्या सूर्याप्रमाणे त्याची कुठलीच हालचाल कोणालाच कळत नव्हती. त्याच्याकडून घायाळ आणि विद्ध होऊन कितीतरी वानर आपल्या प्राणांना मुकले. तसेच शेकडो योद्धे मरून पृथ्वीवर कोसळले. तेव्हा लक्ष्मणाला अत्यंत क्रोध आला आणि तो आपल्या बंधूला म्हणाला, आर्य, आता मी समस्त राक्षसांच्या संहारासाठी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करू इच्छितो. त्याचे ते म्हणणे ऐकून श्रीराम शुभ लक्षण संपन्न लक्ष्मणाला म्हणाले, बंधू, केवळ एका राक्षसासाठी भूमंडलातल्या समस्त राक्षसांचा वध करणं तुला योग्य दिसत नाही. महाबाहू, जो युद्ध करीत नसेल, लपलेला असेल, हात जोडून शरण आलेला असेल, युद्धातून पलायन करीत असेल किंवा वेडा झाला असेल अशा व्यक्तीला मारता कामा नये. आता मी त्या इंद्रजिताचा व इंद्रजिताच्याच वधाचा प्रयत्न करणार आहे. ये आपण ये आपण विषधर सापांप्रमाणे भयंकर तसेच अत्यंत वेगवान अस्त्रांचा प्रयोग करू. हा मायावी राक्षस मोठा नीच आहे. यानं अंतर्धान शक्तीनं आपला रथ अदृश्य ठेविला आहे. ज्या जर हा दिसला तर वानर यूथपती या राक्षसाला अवश्य मारून टाकतील. जरी हा पृथ्वीत प्रवेशला स्वर्गलोकी निघून गेला, रसातळात जाऊन दडला किंवा आकाशातच स्थित राहिला तरी या प्रकारे लपून राहूनही माझ्या अस्त्रांनी दग्ध होऊन तो प्राणशून्य होऊन जमिनीवर पडेल हे नक्की. अशा प्रकारे महान अभिप्राययुक्त वचन उच्चारून वानर शिरोमणींनी घेरलेले रघुकुलाचे प्रमुख वीर महात्मा श्रीरामचंद्र त्या क्रूरकर्मा भयानक राक्षसाचा वध करण्याच्या उद्देशाने त्वरित सभोवार निरीक्षण करू लागले. महात्मा रघुनाथांचा मनोभाव जाणून घेऊन इंद्रजीत युद्धातून काढता पाय घेऊन लंकापुरीला परतला. तेथे गेल्यावर बलवान राक्षसांच्या वधाचे स्मरण झाल्यामुळे शूरवीर रावणकुमाराचे डोळे क्रोधाने लाल झाले. तो पुन्हा युद्धासाठी निघाला. पुलस्त्य कुलात जन्मलेला महापराक्रमी इंद्रजीत देवांना सलणारा काटा होता. तो राक्षसांच्या खूप मोठ्या सेनेसह नगराच्या पश्चिम द्वारातून पुन्हा बाहेर पडला. दोन्ही बंधू वीर श्रीराम आणि लक्ष्मण युद्धसज्ज असलेले पाहून इंद्रजिताने त्यावेळी माया प्रकट केली. त्याने मायामयी सीता निर्माण करून तिला आपल्या रथावर बसविले आणि विशाल सेनेच्या बंदोबस्तात ठेवून तिचा वध करण्याचा देखावा केला. त्याची बुद्धी अत्यंत दुष्ट होती. त्याने सगळ्यांना फसविण्याचा विचार करून मायानिर्मित सीतेला मारण्याचा निश्चय केला. याच धोरणाने तो वानरांसमोर गेला. त्याला युद्धासाठी येताना पाहून सारे वानर क्रोधाविष्ट झाले आणि हातात दगड घेऊन युद्धाच्या मिशाने त्याच्यावर तुटून पडले. कपिकुंजर हनुमान त्या सर्वांच्या आघाडीला होता. त्याने पर्वताचे एक खूप मोठे शिखर उचलले होते. इतर कोणालाही तसे उचलणे अवघडच होते. त्याने इंद्रजिताच्या रथावर सीता बसलेली पाहिली. त्यावेळी तिचा सारा आनंद मावळलेला होता. ती एक वेणी धारण करून आली होती. ती अत्यंत दुःखी दिसत होती. उपवास केल्यामुळे ती दीनमुखी आणि दुबळी झालेली दिसत होती. तिच्या शरीरावर एकच मलिन वस्त्र होते. श्री रघुनाथांच्या प्रियेच्या सीतेच्या अंगाला उटणेही लावलेले नव्हते. तिचे सारे शरीर धुळीने माखलेले आणि मलिन झाले होते. तरीही ती श्रेष्ठ आणि सुंदर दिसत होती. हनुमान काही काळपर्यंत तिच्याकडे निरखून पाहत राहिला. शेवटी ही मिथिलेश कुमारीच आहे असा त्याचा निर्णय झाला. त्याने जानक किशोरीला थोड्या दिवसांपूर्वीच पाहिले होते, म्हणून तो थोड थोडक्या काळातही तिला ओळखू शकला असे त्याला वाटले. राक्षस राजाच्या पुत्रापाशी इंद्रजितापाशी रथावर बसलेली तपस्विनी सीता शोकपीडित, दीन आणि आनंदशून्य दिसत होती. सीतेला तेथे पाहून महाकपी हनुमान असा विचार करू लागला की आता या राक्षसाच्या या वागण्याचा काय बरं अर्थ असावा. मग तो काही प्रमुख वानरांना बरोबर घेऊन रावणपुत्राच्या अंगावर धावला.
वानरांची ती सेना आपल्याकडे येताना पाहून रावणकुमाराच्या रागाला पारावार राहिला नाही. त्याने तलवार म्यानातून बाहेर खेचली आणि सीतेच्या डोक्याचे केस धरून तिला खाली ओढले. माया निर्मित असलेली ती रथारूढ स्त्री हे राम हे राम असे ओरडून मोठ्याने ओरडत होती आणि तो राक्षस त्या सर्वांच्या डोळ्यादेखत त्या स्त्रीला मारहाण करीत होता. सीतेचे केस पकडलेले पाहून हनुमानाला मोठे दुःख झाले. तो पवनपुत्र हनुमान आपल्या डोळ्यातून दुःखाश्रू ढाळू लागला. श्री रामचंद्रांची सर्वांग सुंदर प्रिय पट्टराणी सीता त्या अवस्थेत सापडलेली पाहून हनुमान क्रुद्ध झाला आणि त्या राक्षस कुमारावर इंद्रजित राक्षस राजकुमार इंद्रजिताला कठोर वाणीने म्हणाला, दुरात्म्या, तू आपल्या विनया विनाशासाठीच हे सारे करतो आहेस. म्हणूनच तर तू सीतेच्या केसांना स्पर्श करू शक शकला आहेस. तुझा जन्म ब्रह्मर्षी कुलात झालेला आहे, तरी देखील तू राक्षसी स्वभावाचाच आश्रय घेतलेला आहेस. अरे, तुझी बुद्धी अशी भ्रष्ट का झाली? धिक्कार असो तुझ्यासारख्या पापाचारी राक्षसाचा. नृशंसा, अनार्या, दुराचारी तथा पापपूर्ण पराक्रम करणाऱ्या नीचा, तुझी ही करणी नीच पुरुषांना शोभेशीच आहे. निर्दयी, तुझ्या हृदयात कणभरही दया नाही असं दिसतं. बिचारी मिथिलेश कुमारी घ घराच्या राज्याच्या बाहेर आहे. श्रीरामचंद्रांच्या करकमलांच्या आश्रयाचाही तिला वियोग झाला आहे. निष्ठुरा, हिनं तुझा काय अपराध केला आहे म्हणून तू हिला असा निर्दयपणानं मारीत आहेस? सीतेला मारहाण करून तू अधिक काळपर्यंत कुठल्याही मार्गानं जिवंत राहू शकणार नाहीस. नीचा, तू वध करण्यास योग्य आहेस. तू आपल्या पापकर्मामुळंच माझ्या हाती लागला आहेस. आता तू जिवंत राहणं कठीण. लोकात आपल्या पापकर्मामुळं जे वध योग्य मानले गेले आहेत, जे चोर वगैरे आहेत, जे स्त्री घातकी आहेत, त्या सर्व लोकांसाठी जो न नरक, तिथंच तू आपल्या प्राणांचा त्याग करून जाऊन पडशील. अशा प्रकारे बोलत असताना हनुमान अत्यंत क्रुद्ध होऊन शिलादी आयुध धारण करणाऱ्या वानरवीरांसह राक्षसराजकुमार रा राक्षस राजकुमारावर तुटून पडला. वानरांचा तो महापराक्रमी सैन्य समुदाय आक्रमण करताना पाहून इंद्रजिताने भीमकोपी राक्षस सेना आडवी घालून तिला पुढे सरकण्यास प्रतिबंध केला. मग हजारो बाणांनी त्या वानर सेनेत खळबळ माजवून टाकीत तो कपिवर हनुमानाला म्हणाला, वानरा, सुग्रीव, राम आणि तुम्ही सर्वजण जिच्यासाठी इथवर आला आहात ती विदेह राजकुमारी सीताच मी आता तुमच्या देखत मारून टाकतो. तिला मारल्यावर मी क्रमाक्रमानं राम लक्ष्मणांचा, तुझा, सुग्रीवाचा तसंच त्या अनार्य बिभीषणाचा देखील वध करून टाकणार आहे. माकडा, तू स्त्रियांना मारू नये वगैरे बडबड करीत होतास, तिचं उत्तर मी देतो. जे काम केल्यानं शत्रूंना अधिक पीडा होईल ते कार्य कर्तव्य म्हण समजून करावं, हेच माझं उत्तर आहे. हनुमानाला असे म्हणून इंद्रजिताने स्वतःच तीक्ष्ण धारेच्या तलवारीने त्या रडणाऱ्या मायामयी सीतेवर प्राणघातक वार केला. शरीरात यज्ञोपवीत धारण करण्याचे जे स्थान त्याच जागेवर त्या मायामयी सीतेचे दोन तुकडे झाले आणि ती स्थूल कटिप्रदेशी प्रियदर्शना तपस्विनी हे रूप धारण केलेली स्त्री खाली कोसळली. त्या स्त्रीचा वध करून इंद्रजित हनुमानाला म्हणाला, पहा, मी रामाच्या या प्रिय राणीची तलवारीनं हत्या केली. ही पहा कापली गेलेली विदेह राजकुमारी सीता. आता तुमचा सर्वांचा युद्धाचा आटापिटा व्यर्थ ठरणार आहे. अशा प्रकारे स्वतः इंद्रजित विशाल खड्गाने त्या मायामयी स्त्रीचा वध करून रथावर बसल्या बसल्या मोठ्या हर्षाने जोरजोरात महानाद करू लागला. जवळपास उभ्या असलेल्या वानरांनी त्याची ती गर्जना ऐकली. तो त्या दुर्गम रथावर बसून तोंड आवासून विकट सिंहनाद करीत होता. रावणाच्या त्या पुत्राची बुद्धी कपटी होती. त्याने अशा प्रकारे मायाजनित सीतेचा वध करून आपल्या मनातील प्रसन्नता प्रकट केली. त्याला हर्षोत्फुल्ल झालेला पाहून वानर विषादग्रस्त होऊन पळून जाऊन दूर उभे राहिले. इथे एकशे सत्ताविसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे अठ्ठावीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.